गौरी गणपती आलेले आहेत. गणपती तर आधीच आगमन गणपतीचं झालेलं आहे, गौरीचं आगमन झालेलं आहे आणि आम्हाला गणपतीचं पण निमंत्रण आलं होतं आणि आम्हाला गौरीचं पण निमंत्रण आलेलं आहे. तर तुम्ही या दादांना ओळखतच असाल. अं, म्हणजे पाच सात महिने झालं आम्ही पंढरपूर वगैरे फिरून आलो आणि आता त्यांच्या घरी गौरी आहेत. तर गौरीच्या निमित्ताने दर्शन करा आणि तिथं त्यांना जरा बाहेर फ्रेश होतील, फिरू द्या. दादांचं गार्डन आहे ताईंचं. तर आम्ही निघालोय सगळेजण. कुठं निघालोय? हा, कुंजीरवाडीला. तर आम्ही दादांची गाडी आलेली आहे, दादा घ्यायला आलेले इथं. छानपैकी तिथं हे फिरणार आहेत, गौराया बसवलेल्या आहेत बघायच्यात काय, आणि मग छानपैकी येताना जेवण करायचं. तिथं लेकरं पण आहेत खेळायला. तर आम्ही निघालोय बघा. चला मग निघू. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मंगल मावशी. आणि मोठ्या गाडीत बसायला पहिलं घाई केला होता, पण आज गाडीत त्याला चढू देऊ नका, गपचूप जावा एक एक जण. आणि ही आजी हिला वाटतंय कुठं नेऊन सोडायला लागले की म्हणून थरकाप झाला आणि रडायला यायले. आपण फिरायला चाललोय, फिरायला. कुठं चाललोय?
फिरायला.
तुला काय वाटतंय?
काय नाही वाटत.
कशाला रडायला लागली मग?
नाही.
मी सोडणार मी तुला. काय करू, काय काय झालं?
काय नाही.
तू का रडते मग? गबस.
बोलायचं.
तिला म्हातारे आज सगळे आजी लोक वडीत खाली आणत होते की तुला चल म्हणून.
गप रड नको, गप गप रड नको,
हिला वाटलं हिला कुठं घरीच नेऊन सोडायलेत काय की म्हणून माझा सगळा थरकाप झाला ना. आता बास की नांदाय लेक चालली आणि रडायला लागलीस.
गप रड नको, चल चल आता.
होय, काय माझ्या लक्ष्मी आजीला करू? कडक लक्ष्मी, कडक लक्ष्मी. हे बघ, हो माझी पाय, काय करू ग, रडू नको ग माझी आय. आपण दादाच्या गाडीत जाऊ, चल. बास कर रडाय.
त्यांच्या आधी शिरलं बाया मोत्यात.
बाहेर चल इकडे.
चल चल चल.
चला तुम्ही जावा बरं सगळेजण.
आजीला बसू दे आधी, लक्ष्मी आजीला बसू दे आधी.
माझा पदर अजिबात जायचं नाही तू गाडीत.
थांबा.
अगं
गडबड बघितलं का तिची? हो का हिची गडबड?
होय, कसं होय,
केलं त्या तिच्यावर. चल खाली.
कसं करावं? कुठे सारखं फिरायचं येड आहे. कुठं चाललोय आपण?
आता हे केलं काय माहिती.
काहीच माहिती ना. नमस्ते. काय म्हणते धावपळ तुमची?
काहीच नाही.
तुमच्या एवढ्या सगळ्या धावपळीत आम्हाला तुम्ही बोलवले, हा काम वाढवलं तुम्ही.
काय नाही, काय नाही. तुमच्यासाठी तुम्ही लय तब्येत खराब करून घेतली.
लक्ष्मी माता की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर गणपती बाप्पा बहिणींना घेऊन येतो गौरायांना. आणि आज आहे गणपती गौरायाचा सण सुरू आहे तो महिना आणि खूप छान अशा आम्ही गौरी गणपती उत्सवात आम्हाला ज्यांनी बोलवले त्यांच्या घरी आम्ही जातोय. खरंच आमचं नशीब खूप भाग्यवान आहे, नशिबान आहोत की आम्ही आज आम्ही एवढ्या लांब आलो गौरी गणपतीसाठी. तर ही जी माझ्या इकडं बसलेल्या आहेत सगळ्या गौरी गणपतीमध्ये फिरतायत गवळणी, ही गवळणी सगळ्या. आणि कुठं आला तुम्ही? होय,
देवाला.
किती वर्ष झालं होतं गौराया बघून?
मला लय पाच वर्ष झालं बघून.
अजून कोणी कोणी बघितलं होतं? आ पाचच वर्ष झालं गौरी गणपती बघितले नव्हते,
मी गेल्या वर्षीच पाहिलं होतं.
पाहिलं होतं. पण आता ह्या वर्षी पण पाहताव का नाही वाटलं नाही, पण पाहिलं ना, कसं वाटतंय?
पाहिलंय.
हा, काय होतंय तुला? चुळचुळ मुंगळा पळपळी तेल.
तिला जायचं की ती लेक सोडून जाते तिला इथं.
लय रडले माहितीये का, तिला वाटलं तिच्या घरी मी सोडते तिला,
लय रडली. मला सोडावते म्हणले नको ग नेऊ बाई तुझ्या पाया पडते.
गळ्यात पडपुड रडायचं चालू होतं.
मग काय?
ताईच्या गळ्यात पडले की रडायला.
आज आनंदाचा दिवस.
तुम्ही बोलवलं, तुम्ही आम्हाला विसरत ना, धन्यवाद तुमचे. मला मला बोलवण्यापेक्षा माझ्या आजी लोकांना बोलवलं की खूप चांगलं वाटतं माहितीये का. तर आज तुमच्याकडे येऊन सगळे आजी लोक आम्ही खूप.
आम्हाला तुमच्या सगळ्यांची आठवण येते, सगळ्यांची आठवण येते.
हा, तुम्हाला आठवण आहे बाबा आमची, आम्हाला कधी विसरलोच नाही तुम्ही. काय हा
मला एक पिवळ्याला एक मॅडम नंबर मागत होत्या, मी दिला तुमचा नंबर आणि मी पण माझ्यावरून लावला, पण त्या दिवशी ते आजोबाच गेले.
काय आता जे आहे ते आहे. तर काय म्हणा, आशीर्वाद द्या सगळ्यांनी. तुमच्या लेकराबाळांना सगळ्यांना खूप सारा आमचा आशीर्वाद आहे. परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य निरोगी द्यावं हीच आम्ही आई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. खूप छान केलं पेटूचं तोरण, हे घरी बनवलेलं आहे वाटतं हाताने, आहे का नाही मण्यांचं?
आईने बनवलंय, आईनी.
हा का?
लय वर्ष झालं, वीस वर्ष झालं.
अरे बापरे, वीस वर्षाचा आहे पोपट बनवले.
हा.
खूप छान वाटलं, मस्त. थोडंसं गायलो आम्ही, आम्हाला जसं येईल तसं आमच्या अनिता ताईंनी थोडंसं खूप छान, म्हणजे खूपच छान आनंदीमय वातावरण झालं इथलं. आणि अशीच तुमच्या घरून लक्ष्मी नांदो, पाणी भरो, गोकुळ तुमचं गच्च भरो, लेकरं बाळा अजून दोन चार होऊ द्या. माझ्याकडे बघून हसते आमची सुनबाई, बरोबर आहे का नाही? आशीर्वाद म्हणा, आशीर्वाद, खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला. आशीर्वाद
पूर्ण कुटुंबाला आशीर्वाद.
हा, चला आजी छान. तर चला आता भोजनालयाला जाऊ. हा, काय काय केलंय बघू, खाऊ. हा?
गुलाबजाम कुणा कुणाला आवडते?
तर आज गौरीचा वाढदिवस पण होता. आजच्या दिवशी घरी गौरी आल्या आणि दादांच्या घरी पण एक गौरी आली. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करीत अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री.
आहे ना ग्लास आहे का इथे? हा इथं कोपऱ्याला ग्लास आहे.
मस्त आहे,
हॅलो, हा
तुम्हाला
माझ्या मोबाईलवर का?
मस्त झाल्या वांग्याची भाजी ते ना, छान झाली.
चांगली झाली. तुम्हाला देऊ पुरी? तिकडे आणू का पुरी?
जायचं का मग आता घरी आपल्या?
नाहीतर राहू मुक्कामाला.
निघायचं? नाही, आता आम्ही आमच्या घरी निघतो म्हणावं. सगळ्यांना भरभरून आशीर्वाद द्या, आशीर्वाद म्हणा.
आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद, आशीर्वाद.
पुढल्या वर्षी या.
हा, पुढच्या वर्षी पण येतो आम्ही.
तुम्ही बोलवा म्हणावा, आम्ही येणार.
तुम्ही बोला, आम्ही येतो.
आता आम्हाला जायचं होतं नर्सरीमध्ये, म्हणजे त्यांचं इथे नर्सरी आहे, पण अंधार पडलाय.
हा ना, अंधारच पडला.
तर आज आता गौराया बघितल्या, वरती गेलो आणि जरा उशिराच आलो होतो, नाहीतर ह्यांना सगळ्याला गार्डन दाखवलं असतं आपण.
हा ना.
जाऊ द्या, परत कधीतरी आम्हाला गार्डन मध्ये बोलवा, मग आम्ही येऊ.
या या.
हक्काची माणसं आहेत, हक्काच्या माणसांना सांगायचं की आम्हाला बोलवा.
कधी पण आवाज
हा
मग काय.
आम्ही येतो. आम्ही बोला, आम्हाला बोला.
बर.
आम्ही बोलवा,
हा, बोला बोला.
गार्डन फिरायचं शकले तुला.
हा, आता आता रात्री झाला.
आता काच करायचं,
झाला म्हणता ना.
आता दिसणार नाही फुलं आता उद्या आता घरी जायचं.
हा, नाही दिसत. आता घरी जायचं. गौरी गेली आणि घरी जाते.
हा चला मग निघायचं.
हा, निघायचं.
साडेआठ नऊ वाजलेत, आलो आपल्या घरी. खूप छान. जुली जुली, आणि कसं वाटलं छकुले?
छान आहे, छान.
तर दादांच्या दोन गाड्या आल्या, त्यांनी मस्त सोडलं त्यांनी. आम्ही लवकर गेलो आणि लवकर घरी आपल्या आलोय, म्हणजे यांच्या झोपाच्या टायमात बरोबर आपल्या घरी आपण आलो. काय चला हळूहळू वरती आता. हा धन्यवाद, thank you म्हणा, धन्यवाद म्हणा.
चला चला. धन्यवाद, thank you, आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद.